पाहिजे की पूर्वीची जी नगरपंचायत निवडणूक झाली, अडीच वर्ष आमदार सातपुते साहेब होते आणि त्यांनी फार मोठा निधी या नात्यापुत्याला दिला आणि या निधीच्या माध्यमातून नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष असतील त्यांनी प्लॅनिंग केलं, नियोजन केलं, नगराध्यक्षांनी नियोजन, हा निधी अतिशय चांगल्या पद्धतीने या गावामध्ये वापरला. त्याच्यानंतर आपण विधानसभेला त्यांच्याबरोबर नव्हतो आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर नसल्यामुळं वर भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि त्या दृष्टीनं पुन्हा निधी दोन वर्ष झाले एक रुपयाचा निधी या नात्यापुत्याला आला नाही आणि साधारणतः ही खंत कायम मनात होती, सल मनात होती. ग्रामपंचायत नात्यापुत्याच्या नगरपंचायतीतने पाणी पुरवठा योजनेच्या दृष्टीनं अतिशय प्रयत्न केला, त्यामध्ये अडचण आली आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी आज काही जास्त बोलणार नाही, पण या सगळ्या गोष्टी जास्त लक्षात घेऊन आपण प्रवाहाबरोबर राहिलं पाहिजे, सत्तेबरोबर राहिलं पाहिजे आणि जे विकास काम करतायत रामभाऊ सातपुते त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, खासदार माजी खासदारांना पाठबळ दिलं पाहिजे आणि नात्यापुत्याचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे. अशा भूमिकेतून मी अनेक मुख्यमंत्री महोदय साहेबांच्या कोर कमिटीतील काही नेते मंडळी आहेत त्यांच्याशी सुद्धा संपर्क केला, परंतु विधानसभेमध्ये मी टोकाचा विरोध केला भारतीय जनता पक्षाला आणि त्यामुळं तो राग थोडाफार मनात असणं साहजिक आहे आणि त्यामुळं थोडंसं निधीच्या बाबतीमध्ये थोडीशी अडचण निर्माण झाली. मग आता काय करायचं असं सातत्यानं प्रश्न होता आणि विधान परिषदेचे आमदार सुद्धा भाजपचे होते, त्यांच्याकडे दृष्टीनं निधीची मागणी केली, पण त्यांना सुद्धा त्यामध्ये यश आलं नाही. आणि त्यानंतर त्या काय करायचा हा प्रश्न समोर होता. एखाद्या गरीब शेतकऱ्याचं तलाट्याकडे काम असलं तर पूर्वी असं असायचं की त्याला इकडं तिकडं जावं लागायचं नाही, इथं यायचा, माझं असं असं झालंय, माझ्यावर अन्याय झालाय, माझ्या जमिनीचं असं झालंय. तलाट्याला, तहसीलदाराला, पोलीस स्टेशनला कुठं जरी फोन केला तर तातडीनं त्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायचा. तो सुद्धा अधिकारी, प्रशासकीय अधिकारीमध्ये कुठल्याही गोष्टी ऐकल्या जात नव्हत्या. आणि ह्या सगळ्याचा विचार करून मी पहिल्यांदा या राज्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन यांना मी पहिल्यांदा भेटलो. त्यांनी विचारलं नाही आणि एक कोटी रुपयाचा निधी दिला, पण पुन्हा मला सांगितलं की भारतीय जनता पार्टीची लाईन अशी आहे की स्थानिक नेत्याला विचारल्याशिवाय कुठल्या प्रकारचा निधी मंत्रीच काही मुख्यमंत्री सुद्धा देऊ शकत नाहीत, अशी ती लाईन आहे. आणि त्या लाईन प्रमाणे तुम्हाला गावाचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर विकासाच्या बरोबर राहावं लागेल, भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हाला यावं लागेल. मग आता पैसे मिळाले होते, तातडीनं काही विचार करायची गरज नव्हती, त्याचं कामही चाललं होतं. आणि आमचे सगळी माने पाटील कुटुंबीय, माने देशमुख सगळे भारतीय जनता पार्टीमध्ये होते आणि त्यांच्या मार्फत ही सातत्यानं प्रयत्न चालला होता. आणि एका दिवशी मग असंच सगळ्या कार्यकर्त्याबरोबर सातत्यानं चर्चा करून नात्यापुत्याच्या दृष्टीनं पाणी पुरवठा योजना अतिशय महत्त्वाची आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा फार अडचण येणार आहे, गाव वाढतंय मोठ्या प्रमाणात. आता सुजय माने पाटलांनी सांगितलं की या गावामध्ये राजकीय वातावरण हे निकोप असल्यामुळं या गावाचं स्वास्थ्य, सामाजिक स्वास्थ्य अतिशय चांगलं आहे आणि त्यामुळं येणाऱ्या लोकांची, बाहेरगावावरून येणाऱ्या लोकांची, आसपासच्या लोकांची इथं राहण्याची किंवा इथं नोकरीला जर आला तर रिटायर होऊन इथंच घर बांधून राहण्याची लोकांची इच्छा असते. गाव मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा अतिशय तुकड्या पडणार आहेत, कमी पडणार आहेत, भविष्यात अडचण येणार आहे आणि याचा सगळा परिणाम या गावाला भोगावा लागणार. हा सगळा विचार केला. पुन्हा असा विचार केला की ठीक आहे, आपण विरोधात आहे.